राम राम मंडळी, गावगाड्याच्या गोष्टींचा आज भाग क्रमांक 102. आजच्या भागाचं शीर्षक आहे सुगीचे दिवस आले. एक आठवण करून देण्याकरता आजचा video करतोय. आता बऱ्याचशा भागातनं थोड्याच दिवसात पावसाळा परतीच्या वाटेला लागेल. परतीच्या वाटेला पावसाळा लागला की आपल्याला रब्बीच्या हंगामाची तयारी म्हणून शेतात ओढ्यामध्ये सुगीचे बंधारे किंवा ज्याला वनराई बंधारे असं म्हणतात असे आपल्याला करणं हे आवश्यक ठरतं. असे बंधारे केल्यामुळे रब्बीत येणाऱ्या पिकांना गरज पडल्यास एक दोन पाण्याच्या पाळ्या देणं शक्य होतं आणि रब्बीच्या उत्पादनाची खात्री होते. वनराई संस्थेनं पुण्यातल्या या वनराई बंधाऱ्यांवरती त्यांच्या प्रसारावरती बरंच काम केलेलं आहे. पद्धत अतिशय सोपी आहे. सिमेंटच्या रिकाम्या गोण्या घ्यायच्या, त्याच्यामध्ये शक्य झालं तर काळी माती, नाही झालं तर मुरूम अशा पद्धतीनं भरायचं आणि ओढ्यांमध्ये त्याची एक भिंत तयार करायची, भिंत रचायची. त्यामुळे ओढ्यातलं पाणी अडतं आणि ते रब्बीच्या काळात येणाऱ्या पिकांना आपल्याला उपयुक्त ठरू शकतं. गावामध्ये जर तरुण मंडळं असतील जी ॲक्टिव्ह असतील, काम करणारी असतील, गावातली महिला मंडळं असतील, गावातले बचत गट असतील, गावातल्या शेतकरी उत्पादक कंपन्या असतील, अशांनी थोडं लक्ष घालून जर अशा पद्धतीनं वनराई बंधारे किंवा सुगीचे बंधारे असे जर गावांमध्ये ओढ्यांमध्ये तयार केले तर पावसाळा संपता संपता ते तयार करायचे असतात. त्याची आठवण करून द्यावी आणि ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी आपले ओढ्यातलं पाणी अडवावं, ते जिरायला मदत करावी. किमान ओढ्या नजीकची जी शेतं आहेत तिथे रब्बीची हमखास पिकाची खात्री करून घ्यावी. ही आठवण करून घेण्याकरता आजचा video केलेला आहे. म्हणून त्याला नाव दिलंय सुगीचे दिवस आले, म्हणजे सुगीच्या बंधाऱ्याचे दिवस आले. ज्यांना शक्य आहे त्यांनी जरूर हा प्रयोग करावा. अशा प्रयोगाकरता सर्वांना शुभेच्छा. नमस्कार.